हा लोकप्रतिनिधीचा अपमान नाही.
निश्चितपणे एक कुठेतरी पोलिसांमधला माणूस जागा होऊन एक संवेदनशीलता कुठेतरी दाखवायला पाहिजे होती. इथं येऊन लोक रडतायत, त्यांच्या वेदना इथं वाट मोकळी करण्याचं व्यासपीठ खरं मी तर म्हणेल खासदार साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं LCBतल्या काही लोकांनी, आम्ही सगळे पोलीस दोषी असं म्हणतच नाहीये, पोलीस दलातील प्रतिमा काही निवडक लोकांनी जो नंगा नाच इथं घातलेला आहे, हैदोस मी आज म्हणजे इथं आल्यावर जे अक्षरशः लोकांचे ऐकलं असं मन हेलावून जातं, इथपर्यंत खरं माणुसकी विसरून नंगा नाच घातलाय खरं काय. आणि कुठेतरी अशा लोकांना तात्काळ शिक्षा करून पोलीस दलाने आपली प्रतिमा काहीतरी सुधारण्याचा त्यांना स्कोप आहे. पण जर अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालत असाल, चौकशीच्या नावाखाली वेळ काढणार असाल, तर हे खरं या राज्यातल्या पोलीस यंत्रणेचं खरं अपयश आहे. आणि कुठेतरी संवेदनशीलता पोलीस प्रशासनाने असेल, राज्यकर्त्यांनी देखील दाखवून कठोर कारवाई अशा लोकांवर करून पोलीस दलाचं जे या महाराष्ट्र पोलिसांचं जे नाव आहे ते कुठेतरी बदनाम होण्यापासून वाचवलं पाहिजे.
याच्यामध्ये लोकप्रतिनिधी उपोषणात बसले असताना पोलीस कारवाई करत नाही किंवा पोलीस पुढे येत नाही, याच्यावर राजकीय दबाव आहे असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे ना, आता एक संसदेतला खासदार या ठिकाणी आहेत, इथे एक आमदार देखील सपोर्टला आलेला आहे. असे जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी येताना जर काय पोलीस दल जर काय करत नसेल तर निश्चितपणे काहीतरी आम्हाला शंका घेण्यास वाव आहे की राजकीय काहीतरी यांना सूचना आल्या असतील की, आणि राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय इतकं एवढं मोठं आंदोलन, एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी असताना देखील जर काय होतं, निश्चितपणे कुठेतरी राजकीय याला हे असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे निलेश लंके यांनी हे आंदोलन करू नये म्हणून त्यांनाच 5 कोटीची ऑफर आलेली होती, असं काही.
असं आहे म्हणजे बघा, म्हणजे याचा अर्थ तो 350 कोटीचा आकडा निश्चितपणे 500 कोटीचा असणार आहे.